पंचवीस पंचवीस दे दोन दोन हजार रोजी आकस्मिक वृत्ती क्रमांक सहा दोन अब्लिक पंचवीस हा पोलीस ठाणे एरनडोले येथे दाखल झाला होता त्यामध्ये मयत विठ्ठल सकाराम पाटील हे मयत होते त्याच्यामध्ये त्या आकर्षमृत्यूंचा तपास सुरू असताना त्याच्यामध्ये त्यांच्या खिशामध्ये एक सुसाईड नोट मिळाली होती त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या मुलाचा योतेश ना पाटील यांचा नावाचा उल्लेख करून त्याला mm. त्याच्या मा त्याच्या मरणाला मी जावं तर आहे असं म्हणून त्याची जे मृतदेह आहे तुम्ही एका धरणापूरला आहे असं सांगितलं होतं आणि त्या अनुषंगाने मग पोलीस तपास पथक काम करत असताना आजूबाजू एरियाचा शोध घेता असताना एका ठिकाणी संशयित जागा मिळून आली तर नेहमी नेहमीच्या प्रोसिजरप्रमाणे त्या ठिकाणाचा उगावण्यात आलं तर त्यामध्ये एक मैत्रीस माझी बॉडी मिळून आली आणि ती स हितेश पाटील यांच्या असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी ओळखलेलं आहे त्याप्रमाणे आता पुढील कारवाई सुरू आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा